brought to you by agilus diagnostics agilus diagnostics येणाऱ्या काळामध्ये संघर्ष होता मनोजी पाटील आणि मराठा समाजाबद्दल आपस शब्द आणि ब्रश शब्द जर काढलात ना हाच मराठा समाज तुम्हाला तोडाला काळ पटल्याचे एवढा संघर्ष तुमचा नाही म्हणून सन्मान्य राज ठाकरे साहेब आज नांदेड जिल्ह्यामध्ये आठ तारखेला तुम्ही आलात ना फार मोठ्या पाऊलचाराने आम्ही तुम्हाला पाठवलंय जय <laughs> जेव्हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आयरणीवर हो येतो तेव्हा तेव्हा हे राजकीय मराठा आरक्षणाचा विरोध विरोध करण्यासाठी करत असतात आज महिन्यापासून ज्या मनोज पाटलांनी उभा केला आरक्षणाचा लढा कुठंतरी पडत असताना त्या ता, ता, ता भरलेल्या ताटामध्ये ता माती कलवण्याचं काम हे सोकाळ राजकारणी करतायत तुम्हाला एसी गाड्यामध्ये फिरून आणि मध्ये बसून राजकारण करणं सोपा असेल पण आमच्यासारख्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या समाजसेवकाला विचारा की आरक्षणाची धक्क काय सर्वसामान्य कुठला पोरांची का हा एकदा विचारून पा जर तुम्हाला खरं वाटत नसेल तर मनोज जरांगे पाटील म्हणल्यासारखं ज्या घरामध्ये आत्महत्या झाली त्या घरामध्ये एकदा तुम्ही जाऊन भेट देऊन त्या घरामधला टाहो काय असा आई वडिलांची हाल काय असेल त्याच्या त्याच्या पत्नीचं कुंकू पुसलेल्या पतीची हा पत्नीची हाल काय असेल हे तुम्हाला माहित नाहीये परंतु यश बसायच्या लाखोच्या सभा घ्यायच्या आणि मराठा समाजावर तोंडसुख घ्यायचं हे तुमचं राजकारण आहे अरे मनोज जरांगे पाटलासारखा प्रामाणिक योद्धा जेव्हा समाजासाठी लढतो त्यांच्यावर बोलण्याची पात्रता तुमची नाहीये कारण किती त्यांच्या एवढं शाखे तुमचं नाही त्यांचा एवढा संघर्ष तुमचा नाही म्हणून सन्माननीय राज ठाकरे साहेब आज नांदेड जिल्ह्यामध्ये आठ तारखेला तुम्ही आलात ना फार मोठ्या जराने आम्ही तुम्हाला पाठवलंय येणाऱ्या काळामध्ये संघर्ष होता मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाबद्दल आपस शब्द आणि ब्रश शब्द जर काढलात ना हाच मराठा समाज तुम्हाला तोडाला काळ फाटल्याशी सोडणार नाही